Pausing ride.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या शिवतीर्थ पलूस या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन, मानाचा मुजरा करून आज भारतीय संस्कृतीनुसार अतिशय एक महत्त्वपूर्ण असा सण की जो स्त्रियांचा एक मानाचा सण मानला जातो. किंबहुना भारतीय संस्कृतीमध्ये अनेक असे सण आहेत की ज्यामध्ये आपल्याला स्त्रियांचा सन्मान, मान आणि त्यांची प्रतिष्ठा उंचावण्यासाठी जे अनेक सणांची रेलचेल आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये झालेली आहे. आणि त्यातीलच एक सण म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा सण भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांचा मान, सन्मान आणि त्यांच्या प्रतिष्ठेला उंचावणारा हा एक अतिशय महत्त्वपूर्ण असा सण आहे. आणि या सणाचं औचित्य साधून शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन पलूस तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण एक अनोखा असा वेगळ्या अर्थाने एक वटपौर्णिमेच्या प्रबोधनपर सायकल रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या सायकल रॅलीच्या माध्यमातून वटपौर्णिमा हा केवळ स्त्रियांच्या सन्मानासाठी केवळ वडाच्या झाडाला पूजा करून किंवा केवळ वडाच्या झाडाला फेऱ्या मारून पुरेसं नाही, तर या वटसावित्रीच्या आणि त्याचबरोबर सत्यवानाच्या कथेप्रमाणे जर आपण बघितलं तर त्यामध्ये असणारे जे काही महत्त्वपूर्ण असणारे जे संस्कार आहेत त्या संस्काराचं कुठंतरी प्रबोधन व्हावं आणि या स्त्रियांना समाजामध्ये असणारं जे काही स्थान आहे ते अधिक उंचावं यासाठी म्हणून आजच्या या प्रबोधनपर वटपौर्णिमा पर प्रबोधनपर सायकल रॅलीचं पलूस नगरीच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या वटपौर्णिमेच्या निमित्तानं असणारे जे काही समज गैरसमज आहेत तेही समाजासमोर यावेत, संस्कारक्षम पिढीसमोर यावेत आणि भविष्यातील जे संस्कारक्षम पिढी आहे त्यातून आपल्याला त्यांचं उद्बोधन करता यावं, त्यांचं त्यांना मार्गदर्शन करता यावं, जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि या रॅलीमध्ये महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी आपण या ठिकाणी समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. वृक्ष जपा, स्त्री सन्मान वाढवा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, सशक्त स्त्री सशक्त समाज, परंपरेला अर्थ द्या, अंधश्रद्धेला दूर करा आणि स्त्रियांचा सन्मान हाच खरा बहुमान ही संस्कृती घेऊन आज या प्रबोधनपर सायकल रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा या प्रबोधन रॅलीमध्ये या प्रबोधन रॅलीची जी सुरुवात आहे ती एका स्त्रियांचा सन्मान या ठिकाणी करणारा आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणाऱ्या एका गोष्टीने आपण या ठिकाणी करीत आहोत. खरं तर वटपौर्णिमाचा हा सण स्त्रियांनी वडाला जाऊन पूजणं आणि त्या वडाच्या भोवती फेऱ्या मारणं, एकूणातच त्या निसर्गाची पूजा करणं हा जो काही भाग आहे तो आपण या माध्यमातून या ठिकाणी घेतलेला आहे. तर शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या कार्याध्यक्षा कल्पना मलमे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर पलूस नगरीतील एक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आणि एक सामाजिक कार्याच्या माध्यमातून नेहमीच अग्रेसर असणाऱ्या आदरणीय अनिता कदम मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. तर कल्पना मलमे यांना या ठिकाणी मी विनंती करेन, त्यांनी आजच्या या कार्यक्रमाची प्रबोधन रॅलीची सुरुवात ही स्त्रियांचा मान सन्मान आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणारं एक जे आपण माध्यम समजतो किंवा ज्याचं रूपक मानतो ते एक रोप देऊन अनिता मॅडम यांचा त्यांनी सन्मान करावा असं मी सर्वप्रथम विनंती करतो या ठिकाणी. आणि या रॅलीसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या प्रशालेचे लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज प्रशालेचे आदरणीय पर्यवेक्षक दिनेश बडगुजर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. पलूस सायकलिस्ट क्लबचे आमचे आदरणीय सचिनदादा निकम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नेहमीच शांतता आणि सुव्यवस्थेसाठी कटिबद्ध असणारे आणि सामाजिक कार्यामध्ये त्याचबरोबर क्रीडा क्रीडा या क्षेत्रामध्ये ज्यांचं उल्लेखनीय कार्य आहे ते पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस आदरणीय प्रवीणभाऊ पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर नेहमीच वेगवेगळ्या आपल्या लेखनाच्या माध्यमातून आणि आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करणारे आदरणीय मारुती शिरतोडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी भरपूर असे पलूस सायकलिस्ट क्लब, त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालय यांचे भरपूर सदस्य या ठिकाणी आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं या ठिकाणी मी या ठिकाणी मुद्दामहून टाळतो आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर संस्कारक्षम अशी मुलं या ठिकाणी आहेत की जे भविष्यातला आपला देशाचा मूलभूत आधार असणार आहेत आणि त्यांच्यामध्ये ही संकल्पना रुजावी म्हणून या वटपौर्णिमा प्रबोधनपर सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली जी आहे ती पलूस नगरीतील संपूर्ण नगराला, पलूस नगरीला या ठिकाणी फेरी मारून आयोजित केली जाते आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी होत आहे. त्यानिमित्तानं मी आदरणीय मारुती शिरतोडे सरांना एक दोन शब्द आणि त्याचबरोबर प्रवीण भाऊ पाटील यांना या ठिकाणी एक दोन शब्द आणि आदरणीय दिनेश बडगुजर सर यांना एक थोडक्यात आपल्या एक दोन शुभेच्छा म्हणून त्यांनी या वटपौर्णिमेच्या निमित्तानं बोलावं अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या पलूसमधील सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या शिवाई प्रबोधन संस्था, त्याचसोबत पलूसमधील सर्व प्रतिष्ठित सायकलप्रेमी यांनी वटसावित्री पौर्णिमेच्या पवित्र सणानिमित्त ज्या प्रबोधनपर रॅलीचं आयोजन केलेलं आहे, त्या रॅलीचं मी सुरू तिला स्वागत करतो आणि रॅली व्यवस्थित पार पाडावी यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छान.
नमस्कार. आज शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन पलूस तालुका आणि सायकलिंग क्लब पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने वटपौर्णिमेच्या निमित्तानं जो एक हा अनोखा उपक्रम घेतला, त्याला सर्वप्रथम मी या सगळ्या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो. कारण वटपौर्णिमा हा सण केवळ स्त्रियांनी वडाला सात फेऱ्या मारायच्या आणि आपल्याला पती सात जन्मी मिळावा असं अभिवचन घ्यायचं, ही परंपरा जी आजपर्यंत आलेली आहे त्याला छेद देणारं इथून पुढच्या काळामध्ये काम घडावं या उद्देशानं ही प्रबोधन फेरी आहे. कारण पुराण्यातलं जे पुराण आहेत सगळी अठरा पुराणं, खरं तर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींनी सांगितलं जी खरी नसतात ती पुराणं असतात आणि अशा अठरा पुराणातली एक दंतकथा आहे. परंतु त्या कथेत सुद्धा सावित्रीनं सत्यवानाला परत आणण्यासाठी ज्या गोष्टी केल्या त्या तिला का कराव्या लागल्या, तर तिचं शोषण झालं. स्त्रियांचं शोषण थांबलं पाहिजे, स्त्रियांना सन्मान मिळाला पाहिजे, त्यांचा बहुमान झाला पाहिजे, अशा पद्धतीचं कामकाज या भारतीय लोकशाही व्यवस्थेमध्ये व्हायला पाहिजे. यासाठीचं प्रबोधन म्हणजे आजची सायकल फेरी आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की वडाचं झाड नैसर्गिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असणारं हे झाड आहे. या वडाच्या झाडाखाली भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अनेक हुतात्म्यांना फाशी दिलेलं आहे, तोफेच्या तोंडी दिलेलं आहे, इतकं ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या हे झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देतं, मानवाच्या उपयोगी पडणारं सगळ्यात महत्त्वाचं झाड आहे, म्हणून आपला तो राष्ट्रीय वृक्ष आहे. अशा वडाचं संवर्धन व्हावं आणि एकूणच पर्यावरणाच्या दृष्टीनं वटपौर्णिमेचं महत्त्व समाजात रुजावं यासाठीचा चाललेला हा प्रयत्न खूप स्तुत्य आहे. या सगळ्या सायकल क्लबला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आजच्या वटसावित्री पौर्णिमेनिमित्त शिवाई प्रबोधन वाचनालय आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती याच्यातलं अंध जर बाजूला ठेवलं तर श्रद्धेने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि श्रद्धा म्हणजे काय, वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारणं ही जरी अंधश्रद्धा वाटत असली तरी ते झाड भरभक्कम व्हावं, त्या झाडातील जे काही गुण आहेत हे सगळे गुण आपल्या अंगी यावेत आणि झाडाचं जे काही महत्त्व आहे, परोपकारी वृत्ती जी काय, ही परोपकारी वृत्ती आपल्या या समाजाकडनं जागृत व्हावी हीच सदिच्छा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर असं म्हटलं जातं की वडाच्या झाडाची पूजा करावी आणि आपल्या प पतीचं दीर्घायुष्य त्या ठिकाणी वाढवावं असं म्हटलं जातं. पण मला वाटतं असं की केवळ वडाची पूजा करून भागणार नाहीये, तर एखादं रोप त्या निमित्तानं जर पती पत्नीने जर लावलं तर त्या रोपाच्या माध्यमातून मिळणारं जो शुद्ध ऑक्सिजन आहे त्या माध्यमातून कदाचित त्या पती पत्नीचं आयुष्य वाढू शकतं असं मला वाटतं. केवळ फेऱ्या मारून किंवा पूजन करून भागणार नाही. निसर्गाची जरूर आपण पूजा केली पाहिजे, पण केवळ त्या ठिकाणी फेऱ्या मारून किंवा पूजा करून भागणार नाही, तर पती पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी त्यांनी एखादं रोप लावावं आणि ऑक्सिजनचं प्रमाण कसं वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करून जर हा वटपौर्णिमेचा सण साजरा केला तर निश्चितच त्या सावित्री आणि सत्यवानाची जी कथा आहे ती प्रत्यक्षात या ठिकाणी उतरवल्यासारखं होईल असं मला वाटतं. पुनश्च एक वेळ या प्रबोधनपर रॅलीसाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या रॅलीची सुरुवात आपण पूर्ण पलूस नगरीला या जे काही आपण संदेश आहेत ते संदेश देऊन या ठिकाणी फेरी पलूस नगरीला फेरी पूर्ण करून आपण आज या वटपौर्णिमेचा सण साजरा करतोय. दोन जे आपले घोषवाक्य आहे ते या निमित्तानं म्हणूया आपण सगळेजण. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा.
पर्यावरण वाचवा,
वृक्ष जपा, स्त्री सन्मान वाढवा.
वृक्ष जपा, स्त्री सन्मान वाढवा,
सशक्त स्त्री सशक्त समाज.
सशक्त स्त्री सशक्त समाज,
परंपरेला अर्थ द्या, अंधश्रद्धा दूर करा.
परंपरेला अर्थ द्या, अंधश्रद्धा दूर करा,
स्त्रियांचा सन्मान हाच खरा बहुमान.
स्त्रियांचा सन्मान हाच खरा बहुमान,
स्त्रियांचा सन्मान हाच खरा बहुमान.
स्त्रियांचा सन्मान हाच खरा बहुमान.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
जिजाऊ, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
धन्यवाद. नमस्कार. आपण या पद्धतीनं रॅली रॅली जरा एक मिनिट आहे असं थांबा, एक फोटो घेऊया. जरा एक फोटो घेऊया असं जरा थांबा. मिळालं फुल म्हणून द्यायला लागले, बाकी काही नाही.
हा हा थांबा.
हे जरा लांब ना आपण आहे तसं एक फोटो घेऊया
हा.
बस.